केवढ्याला आहे?
नारळ सगळी पूजा पण नारळ गणपती पेढा सगळी.
सगळी पूजा. बरं बरं, चला. बघा हे दुकानदार आहेत, हे रामलिंगचं सगळी दुकान आहेत बघा, सगळी सोय आहे. मला कोणीतरी सांगितलं होतं की आपण जर एकटं गेलो तर इथं काही कधी नसतंय, पण आज बघा सगळी दुकानं आहेत, सगळं दुकानात साहित्य भेटतंय इथं. कशी दुकान आहे ती, सगळी सोय आहे बघा इथं.
चला आपण इथं जाऊ.
बघा रामलिंगला आलोय आपण. कुठे ठेवायचं मी फोन?
इथं जागा
ठेवू का इथं?
इथं
बघा हे रामलिंग आहे, बघितलं का कसं आहे? हो काही शिखर शिखर हे रामलिंग बघा. लई दिवस झालं मी लहानपणी आलेली होते बरं का इकडं, लहानपणी आलते मी. ते बघा, आणि देवाचं साहित्य आहे सगळं भेटतं इथं. मोठी मोठी मोठं मंदिर आहे बघा हे. हो काही होम आहे, हो काही होम
ते हनुमंताचं मंदिर आहे तिथं.
इथं.
हा,
हां, इथं हनुमंत आहे बघा कसं आहे. नंदी तर केवढा आहे
पडेल पडेल, चला ते कोणी कोणी
बघा. मंदिर कसं आहे,
त्या महादेवाला जायचं.
हो का कसलं मंदिर आहे बघा. रामलिंगचं मंदिर आहे बरं का हे. बघा तुम्ही सगळेजण, एकदम सुंदर. बघा इथं नंदी कसं आहे,
निकले गेले.
हो का का असं नंदी केवढा आहे बघा. म्हणजे इथं रामाचं सीताचं सगळं आहे बघा इथं. हो का आतमध्ये मंदिर आहे आणि हो का इथं देव आहे खाली बघा. हो का हे देव, हो का असा देव आहे इथं.
लातूरच्या मावशांनो.
बघा महादेवाची पिंड, नंदी जुना पहिले.
अखंड तुमच्या घर परिवार सुखाचे राहो. अखंड आशीर्वाद आहे.
क्या?
अ, बसा जोडीनं तुम्ही तुमच्या उजव्या जोडीला बसा.
चालू झालं. ह्या पाहिजे हा ना, इकडून
थांबा थांबा.
घ्या ना.
हा, तेच मी आम्ही पण म्हणलो.
बघा बाया, तुम्ही चालू करा. घ्या ना. केलंय का चालू? ह्या माझ्या फॅन आहेत आणि खरंच
कारण मी तुम्हाला ओळखलं ना की म्हटलं ह्या जयश्री भूमकर तर नाही ना. मी विचारणार होते पण तुम्ही विचारलं ना, मी युट्यूबला म्हणलं.
हा बघा गाठ पडली. धन्यवाद.
आम्ही शिरूर तालुक्यात.
शिरूर तालुक्यात.
हा,
हा माय.
बरोबर, धन्यवाद. गाठ पडली बरं का.
तुमचे छान असतात व्हिडिओ.
हा हा बरं. हो काही मा माझे फॅन आहे ती सगळे बरं का.
पण भेट.
गाठ पडली आज रामलिंगमध्ये. हो काही भैया आणि यांची आज आरती चालू होती. ताईची पण गाठ पडली. ताई धन्यवाद.